akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 2008 मधल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी 7 आरोपींची ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता. छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वेमार्गाच्या दुहेरीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात उमेदवारांनी केलेल्या तक्रारीनंतर निवडणूक आयोगाकडून मतदान यंत्रांची तपासणी, VVPAT आणि मतदान यंत्रातल्या मतांमध्ये तफावत आढळली नसल्याचा निर्वाळा. आणि बुद्धीबळ विश्वचषक विजेती दिव्या देशमुखला 3 कोटी रुपयांचा पुरस्कार देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व 7 आरोपींची आज विशेष NIA न्यायालयानं ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. सुमारे 17 वर्ष चाललेल्या या प्रदीर्घ खटल्यानंतर न्यायालयानं हा आदेश दिला. आरोपींमध्ये माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांचा समावेश आहे. सरकारी वकिलांनी कोणताही ठोस पुरावा सादर न केल्यामुळे सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करत असल्याचं विशेष न्यायाधीश AK Lahoti यांनी आपल्या निकालात नमूद केलं. 2008मध्ये नाशिक जिल्ह्यात मालेगाव इथं हा बॉम्बस्फोट झाला होता. त्यात 6 जणांचा मृत्यू झाला तर 100हून अधिक जखमी झाले होते. या प्रकरणाचा सुरुवातीचा तपास ATS अर्थात दहशतवाद विरोधी पथकानं केला होता. या प्रकरणी 12 जणांना अटक झाली होती. त्यानंतर हा तपास NIA अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवला होता. या प्रकरणातला अंतिम युक्तिवाद एप्रिल 2024मध्ये संपला आणि न्यायालयानं 19 एप्रिल रोजी या खटल्याचा निकाल राखून ठेवला होता. खटल्यातल्या 12 आरोपींपैकी 3 जणांची यापूर्वीच निर्दोष सुटका झाली होती, तर 2 आरोपींवर फक्त शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत खटला चालवला जाईल असं न्यायालयानं आज स्पष्ट केलं. या निकालावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहशतवाद कधीच भगवा नव्हता आणि नसेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मला असं वाटतं की मी पोलिसांना दोष देणार नाही. UPA सरकारने हे षडयंत्र तयार केलं होतं आणि त्या षडयंत्राला पूर्ण करण्याचा दबाव हा पोलीस यंत्रणेवर होता आणि त्यामुळे पोलीस यंत्रणेने त्यावेळी केलेलं हे काम आहे.
दहशतवादाला रंग नसतो अशी प्रतिक्रिया CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात दिली आहे. निकालाविषयी बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं.
म्हणजे त्यात काय म्हटलेलं आहे की हे निर्दोष आहे तसं म्हटलेलं नाही की आपण त्याचा अर्थ असं नाही काढला पाहिजे, पुरावा मिळाला नाही, पुराव्याच्या अभावी त्याला सोडलेलं आहे. आता दुसरी गोष्ट आहे की कोणीतरी बॉम्बस्फोट केला, मग यांनी नाही केला तर कोणी केला, मग का आपोआप झाला? RDX कोणीतरी आणलं का? RDX काही सब्जीमध्ये मिळतं का? कोणीतरी कट करून हे सगळं केलेलं आहे, तर कट कोणी केला हे काही सांगत नाही.
2006मध्ये Mumbai तल्या उपनगरी गाड्यांमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी MUMBAI उच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाविरोधात राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली आहे. त्या धर्तीवर मालेगाव स्फोट खटल्यातल्या एनआयए न्यायालयाच्या निर्णयाला राज्य सरकार आव्हान देणार का, असा प्रश्न CONGRESS नं उपस्थित केला आहे. मालेगावात या निकालानंतर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. हिंदुत्ववादी संघटनांनी निकालाचं स्वागत करत जल्लोष केला. शहराच्या पूर्व भागात या निकालाचा निषेध करण्यात आला. मालेगाव बॉम्बस्फोटात मरण पावलेल्यांच्या कुटुंबांनी या निर्णयामुळे निराश झाल्याचं सांगितलं. या निकालाविरोधात उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आणि जमियत उलेमा हिंदकडे दाद मागण्याचा आपला मनोदय असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्रिमंडळानं छत्रपती संभाजीनगर ते परभणी दरम्यान रेल्वेमार्गाच्या दुहेरीकरणाला मंजुरी दिली आहे. त्यासाठी सुमारे 2200 कोटी रुपये खर्च येणार आहे. याशिवाय इटारसी नागपूर दरम्यान सुमारे 5500 कोटी रुपये खर्च करून चौथा रेल्वेमार्ग टाकला जाणार आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. प्रधानमंत्री कृषी संपदा योजनेसाठी सुमारे 6500 कोटी रुपये आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला 2000 कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज घेतला. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये छेडछाड झाल्याच्या तक्रारी निवडणूक आयोगाकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार संबंधित मतदारसंघांमधल्या मतदान यंत्रांच्या चाचण्या राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी पूर्ण केल्यात. त्यात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र छेडछाडीपासून सुरक्षित असल्याचं सिद्ध झालं, असं निवडणूक आयोगानं आज प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. याबाबत 10 उमेदवारांकडून तक्रारी आल्या होत्या. त्यापैकी 8 अर्जदारांच्या उपस्थितीत चाचण्या घेण्यात आल्या. 2 अर्जदार उपस्थित राहिले नाहीत. या 10 मतदारसंघांमधल्या 48 बॅलेट युनिट्स, 31 कंट्रोल युनिट्स आणि 31 व्हीव्हीपॅटच्या चाचण्या घेण्यात आल्या. या चाचण्यांमध्ये मतदान यंत्र आणि व्हीव्हीपॅट पावत्यांच्या मोजणीत कसलीही तफावत आढळली नाही. पनवेल, अलिबाग, अरणी, येवला, चंदगड, कोल्हापूर उत्तर या मतदारसंघांमधल्या तसंच माजलगाव मतदारसंघामधल्या उर्वरित 3 मतदान यंत्रांच्या संचांवर मॉकपोल चाचणी घेण्यात आली. त्याच्या आधी आणि नंतरही अधिकृत अभियंत्यांनी त्या यंत्रांची चाचणी घेतली. या चाचणीतही व्हीव्हीपॅट पावत्यांच्या मोजणीत तफावत आढळली नाही, असं निवडणूक आयोगाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. कोपरी पाचपाखाडी, ठाणे, खडकवासला आणि माजलगाव या मतदारसंघांमध्ये बर्न्ट मेमरी आणि मायक्रो कंट्रोलरची तपासणी करण्यासाठी चाचण्या घेण्यात आल्या. त्यातही सर्व मतदान यंत्र योग्य ठरल्याचा निर्वाळा ECIL या उत्पादक कंपनीच्या अधिकृत अभियंत्यांनी दिला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
बुद्धीबळ विश्वचषक विजेती दिव्या देशमुख हिला 3 कोटी रुपयांचा पुरस्कार देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. तिच्या प्रशिक्षकांना 30 लाख रुपये दिले जाणार आहेत. यासंदर्भातला शासन आदेश सरकारनं आज जारी केला. येत्या शनिवारी नागपूरमध्ये तिचा सत्कार केला जाणार आहे. भारताच्या कोनेरू हम्पीला अंतिम फेरीत पराभूत करून तिनं विश्वचषकात विजय मिळवला होता. राज्य सरकारनं आदिवासी बहुल 8 जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय गट क आणि गट ड संवर्गातल्या पदांसाठी सुधारित आरक्षण आणि बिंदू नामावली निश्चित केली आहे. यानुसार अनुसूचित जातींसाठी कमाल 13% आणि अनुसूचित जमातींसाठी कमाल 24% आरक्षण दिलं आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली यामध्ये हे प्रमाण लागू होईल. गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लोकमान्य टिळक टर्मिनस ते मडगाव दरम्यान 6 अतिरिक्त विशेष रेल्वेगाड्या चालवल्या जाणार आहेत. आधी जाहीर केलेल्या 296 गणपती विशेष रेल्वेगाड्यांव्यतिरिक्त या 6 गाड्या चालवल्या जाणार असून यामुळे आता गणपती विशेष रेल्वेगाड्यांची एकूण संख्या 302 झाली आहे. या गाड्यांसाठीचं आरक्षण पुढच्या महिन्यात 5 तारखेपासून सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रांवर तसंच www.irctc.co.in या संकेतस्थळावर सुरू होईल. मिठी नदीतला गाळ काढण्यासंदर्भातल्या घोटाळ्याच्या चौकशीसाठी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं आज MUMBAI त 8 ठिकाणी छापे टाकले. मिठी नदीतून काढलेल्या गाळासंदर्भात MUMBAI महानगरपालिकेबरोबर बनावट सामंजस्य करार केल्याचा आरोप असलेल्या कंत्राटदाराच्या ठिकाणांवर हे छापे टाकण्यात आले. नौदलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख म्हणून व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन यांनी आज पदभार स्वीकारला. व्हाईस ॲडमिरल संजय सिंग 4 दशकांच्या सेवेनंतर निवृत्त झाल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर स्वामीनाथन रुजू होणार आहेत. भाजपाच्या माजी खासदार आमदारांनी एक एक मंडल दत्तक घेऊन संघटनात्मक बांधणीचा संकल्प करण्याचं आवाहन भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. ते आज MUMBAI त माजी आमदार आणि खासदारांच्या बैठकीत बोलत होते. यावेळी भाजपाचे अनेक आमदार आणि खासदार उपस्थित होते. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक स्थितीचा जिल्हानिहाय आढावा घेण्यात आला. राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालक प्रमिलाताई मेढे यांचं आज नागपुरात वार्धक्यानं निधन झालं. त्या 97 वर्षांच्या होत्या. त्यांचं पार्थिव नागपूरच्या देवी अहल्या मंदिरात अंतिम दर्शनासाठी ठेवलं आहे. प्रमिलाताईंच्या इच्छेनुसार त्यांचा देह एम्स रुग्णालयाला दान केला जाणार आहे. 1978 पासून कार्यवाहिका म्हणून तर 2003 ते 2006 या काळात प्रमुख संचालकपद त्यांनी भूषवलं. त्यांच्या निधनाबद्दल विविध मान्यवरांनी दुःख व्यक्त केलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. 2008 मधल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी 7 आरोपींची ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता. छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वेमार्गाच्या दुहेरीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात उमेदवारांनी केलेल्या तक्रारींनंतर निवडणूक आयोगाकडून मतदान यंत्रांची तपासणी, VVPAT आणि मतदान यंत्रातल्या मतांमध्ये तफावत आढळली नसल्याचा निर्वाळा आणि बुद्धीबळ विश्वचषक विजेती दिव्या देशमुखला 3 कोटी रुपयांचा पुरस्कार देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
घोषणापत्र जवळच्या बँकेमध्ये किंवा CSC केंद्रामध्ये भरायचं.
शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत योजनेच्या तरतुदीनुसार राज्य शासनामार्फत केलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या व तांत्रिक उत्पादनाच्या आधारे जर उत्पादनात घट आली तर अधिसूचित क्षेत्रातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांना.